एक पर्टिक्युलर एज झालं की लेकराला कळू लागतं काय चांगलं काय वाईट. आणि मग काय होतं, इलाईजा मदार लिहून जातात की या किशोरी कळीला कळू लागले, कुणीतरी अंतरी दरवळू लागले. हे दरवळणं जे आहे ते दरवळण्यापर्यंतच मर्यादित ठेवावं, कारण की आपल्यासमोर प्रचंड मेहनत केल्याशिवाय आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकत नाही. अजून एक मुलींसाठी माझा शेर आठवतो की आताशा भासते मोठी चिमुकली पोरगी माझी, आताशा भासते मोठी चिमुकली पोरगी माझी, खुबीने आवरे सारे घरांचे खांब झोकताना, खुबीने आवरे सारे घराचे खांब झोकताना. जरा प्रस्तावना एवढी पुरेल.
गझल घेण्यापूर्वी एक मतला आणि दोन शेर. बघा सध्याची परिस्थिती काय आहे. लोकशाही की मतांची मांडलेली ही दुकाने, लोकशाही की मतांची मांडलेली ही दुकाने, शासनाच्या शोषणाचे ऐकवू कोणास गाणे. जे मिळाले खात सुटले केवढे खादाड नेते, जे मिळाले खात सुटले केवढे खादाड नेते, रोज घोटाळ्यात भरले वृत्तपत्रांचे रकाने. स्वस्त पदवी डॉक्टरांनी घेतलेली पाहिली मी, स्वस्त पदवी डॉक्टरांनी घेतलेली पाहिली मी, वाटले त्यांनी म्हणे आज डिग्रीचे फुटाणे, वाटले त्यांनी म्हणे आज डिग्रीचे फुटाणे. आता गझल येते. मुलींचा विषय छेडला बापूंनी. मुली हा सगळ्यांच्याच काळजाच्या जवळचा विषय असतो आणि मी एक आई सुद्धा आहे, त्या तळमळीतून लिहिलेली ही रचना आहे खास मुलींसाठी. तुम्हालाही बहिणी वगैरे आहेतच, तुम्हालाही ती लागू पडेल, मुलांनाही कुठेतरी अपील होईल. रचनेचं शीर्षक आहे जरा सांभाळ पोरी.
हम्म.
वयाने वाढताना तू जरा सांभाळ पोरी, वयाने वाढताना तू जरा सांभाळ पोरी, जरा सावध रहा आता भटकणे टाळ पोरी, वयाने वाढताना तू जरा सांभाळ पोरी, तुझ्यावर केवढ्या आशा किती विश्वास आहे, तुझ्यावर केवढ्या आशा किती विश्वास आहे, नको तोडूस मायेची उगा तू नाळ पोरी, नको तोडूस मायेची उगा तू नाळ पोरी. गिधाडे वासनांची बघ तुझ्या दारात आली, गिधाडे वासनांची बघ तुझ्या दारात आली. बदललेला कळू दे हा तुला चांडाळ पोरी, बदललेला कळू दे हा तुला चांडाळ पोरी. नको प्रेमात अडकू तू भ्रमाचा भोपळा ते, नको प्रेमात अडकू तू भ्रमाचा भोपळा ते. कधी फुटलाच तर होऊ नको घायाळ पोरी, कधी फुटलाच तर होऊ नको घायाळ पोरी. जराशी धाव वेगाने जगासोबत नव्याशा, जगाच्या सारखी हो नको नाठाळ पोरी. उडावे पंख पसरावे तुलाही वाटते जर, उडावे पंख पसरावे तुलाही वाटते जर. तसे निर्माण कर तूही तुझे आभाळ पोरी.
वा वा.
तुला मिळतील धोकेही तरी चालत राहा तू, सुखाची साद आल्यावर बरे कवटाळ पोरी. शेवटचा शेर आहे, लक्ष द्या थोडंसं. कधी फुंकून ताकाला पिण्याचे ठरविले तर, कधी फुंकून ताकाला पिण्याचे ठरविले तर, नको चटका बसायाला म्हणून ते पाळ पोरी. वयाने वाढताना तू जरा सांभाळ पोरी. धन्यवाद.
लिपस्टिक त्या कपावर उमटलं. मग म्हटलं त्याच्यावर आपण शेर लिहिला पाहिजे. तर मग मी एक शेर असा लिहिला की ओठ उमटले आज कपावर चहा सवे, ओठ उमटले आज कपावर चहा सवे, चाखून गेला अवीट गोडी चहा तुझी, चाखून गेला अवीट गोडी चहा तुझी. मी आदरपूर्वक निशा डांगे मॅडम यांना या ठिकाणी कविता सादर करण्यासाठी निमंत्रित करतो. गझलकारांना माझी अशी विनंती आहे की तुमचा मग मी मध्येच तुम्हाला डिस्टर्ब करेल, पाच शेरांच्या पेक्षा जास्त शेर गझलेमध्ये सादर करू नका. नवनवीन गझला त्यांना ऐकायच्या आहेत. रटाळवाणा कार्यक्रम होऊ नये. असा कार्यक्रम असा फुलत फुलत उंचीवर गेल्यावर तिथे सोडून द्यायचा आपण रसिकांना, अशी माझी कार्यक्रमाची पद्धत आहे. कृपया आपण त्याला प्रतिसाद द्यावा. धन्यवाद.
गझले आधी मक्ता आणि शेर घेते. लोकनिंदेच्या मुळावर वार झाला पाहिजे, लोकनिंदेच्या मुळावर वार झाला पाहिजे, शेर गझलेचा असा दमदार झाला पाहिजे. लोकनिंदेच्या मुळावर वार झाला पाहिजे, शेर गझलेचा असा दमदार झाला पाहिजे. आणि पुढचा शेर आहे, आग धगधगती असावी एवढी डोळ्यांमध्ये, आग धगधगती असावी एवढी डोळ्यांमध्ये, फक्त नजरेने शत्रू ठार झाला पाहिजे. Thank you.
तिथपर्यंतच आपण थांबलो पाहिजे.
बस, कुठल्याही शस्त्राचं काम पडलंच नाही पाहिजे.
कसले आप
आणि खास मुलींसाठी हा शेर आहे. आग धगधगती असावी एवढी डोळ्यांमध्ये, फक्त नजरेने शत्रू ठार झाला पाहिजे. आणि आता पुढचा शेर मुलांसाठी इथे बसलेल्या, थेट छातीवर करो पण वार पाठीवर नको, थेट छातीवर करो पण वार पाठीवर नको, एवढा दिलदार माझा यार झाला पाहिजे. मित्रही असेच असावे की कुणी पाठीवर वार करू नये. आणि आता गझल घेते. मूर्खपणाचा फक्त घातला सदरा आहे, मूर्खपणाचा फक्त घातला सदरा आहे, तोच तर खरा नंबर वनचा चतरा आहे. विषय वासना अहंकार आणि जळकी वृत्ती, विषय वासना अहंकार आणि जळकी वृत्ती, ठासून भरला त्याच्यामध्ये कचरा आहे.
वा वा वा
आणि पुढचा शेर असा, खरा खुरा सूत्रधार दडला पडद्यामागे, खरा खुरा सूत्रधार दडला पडद्यामागे, मंचावरचा फक्त बळीचा बकरा आहे. ओठावरचे हसणे नकळत सांगून गेले, ओठावरचे हसणे नकळत सांगून गेले, काळजामध्ये एक कोपरा दुखरा आहे.
वा वा, क्या बात.
आणि पुढचा शेर, खरेच इतकी तुला आठवण येते माझी, खरेच इतकी तुला आठवण येते माझी, की तो फक्त गझलेमधला मिसरा आहे. धन्यवाद. आणि कुणास तृप्ती कुणास पश्चाताप मिळाला, कुणास तृप्ती कुणास पश्चाताप मिळाला, हा ज्याच्या त्याच्या कर्माचा निचरा आहे. आणि शेवटचा शेर, एक चिरमुडी बघून काळीज बधीर झाले, एक चिरमुडी बघून काळीज बधीर झाले, पोटासाठी जिने माळला गजरा आहे. धन्यवाद.
क्या बात है. जरा हे घुमणं कमी करा प्लीज. हा आवाज जो घुमतो ना त्यामुळे शब्द नीट ऐकू पोच. शायरी, भाऊसाहेब पाटणकर असं म्हणतात की शायरी ऐकू न माझी सांगेल जो आता पुरे. शायरी ऐकू न माझी सांगेल जो आता पुरे, तो रतीला चुंबिताही सांगेल की आता पुरे. त्यामुळे तुमची दाद एवढी जबरदस्त पाहिजे. अजून एक शेर माझाच येतो की दाद देण्याआधी त्यांनी जात पाहिली, दाद देण्याआधी त्यांनी जात पाहिली, जळणाऱ्याने कुठे फुलवात पाहिली, जळणाऱ्याने कुठे फुलवात पाहिली. हे कवी सतत जळत असतात, लिहित असतात आणि प्रकाश आपल्याला देत असतात, याची जाणीव आपल्याला असली पाहिजे आणि आपण त्याप्रमाणे दाद दिली पाहिजे. यानंतर आमचे सन्मित्र असलेले म्हणजे खरे मित्र, दिलदार यार माझा, काय आपला सुरेश भटांचा एक शेर आहे की मेल्यावरी जगाचे आभार मानले मी, मेल्यावरी जगाचे आभार मानले मी, जाऊ दिले मला हे उपकार मानले मी. आजकाल अशी मैत्री आपल्याला बाहेर भेटते, पण अतिशय चांगला मित्र, सन्मित्र याला आम्ही गझल लिहितो. चंद्रकांत कदम ते आपली एक शेर, म्हणजे एक मधला एक शेर आणि पाच शेरांची गझल या ठिकाणी सादर करतात.
धन्यवाद सर. छोट्या बहरमधली गझल सादर करतोय. एक मधला एक शेर आणि गझल घेणार आहे. शेर बाकी. सूर दोघांचे जुळाया लागले, सूर सूर दोघांचे जुळाया लागले, लोक सारे कुजबुजाया लागले. सूर दोघांचे जुळाया लागले, लोक सारे कुजबुजाया लागले.
प्रॅक्टिकल करू नका बरं का.
सूर दोघांचे जुळाया लागले, लोक सारे कुजबुजाया लागले. आणि शेर पहा की गझल झाली श्वास जेव्हापासूनी, गझल झाली श्वास जेव्हापासूनी, वाटते जीवन कळाया लागले.
हम्म. वा,
गझल झाली श्वास जेव्हापासूनी, वाटते जीवन कळाया लागले. आणि एक शेर पहा की मनाची गर्द हिरवी पालवी होता. बापू सर, मनाची गर्द हिरवी पालवी होता, तुझा प्रत्येक नखरा लाघवी होता.
येस.
मनाची गर्द हिरवी पालवी होता, तुझा प्रत्येक नखरा लाघवी होता. आणि शेर पहा की मला शा मला शायर बनवले या व्यवस्थेने, मला शायर बनवले या व्यवस्थेने, कधी माझ्यातही हळवा कवी होता.
नाही, गझल गझल. हम्म.
मला शायर बनवले या व्यवस्थेने, कधी माझ्यातही हळवा कवी होता. आणि गझल घेतोय. अरे झुंजण्याचे जिगर लागते, अरे झुंजण्याचे जिगर लागते, सहज काय हाती शिखर लागते. अरे झुंजण्याचे जिगर लागते, सहज काय हाती शिखर लागते. गझल काळजातून उमटायला उमटायला, गझल काळजातून उमटायला उमटायला, जखम ही तशी खोलवर लागते, जखम ही तशी खोलवर लागते. शेरपाकी तिथे रोज माझी गझल स्फुंदते, गझल स्फुंदते, तिथे रोज माझी गझल स्फुंदते, गझल स्फुंदते, जिथे प्रेयसीची कबर लागते, जिथे प्रेयसीची कबर लागते. दोन शेर. निवडली नवी वाट कुठली तरी कुठली तरी, निवडली नवी वाट कुठली तरी कुठली तरी, तुझे त्याच वाटेत घर लागते, तुझे त्याच वाटेत घर लागते. शेवटचं शेर आहे. कसब लागते फार गझलेतही गझलेतही, कसब लागते फार गझलेतही गझलेतही, लढाईत जितके हुनर लागते, लढाईत जितके हुनर लागते, अरे झुंजण्याचे जिगर लागते, सहज काय हाती शिखर लागते.
तुमचं आमचं नातं असतं, मानलं तर तुमचं आमचं नातं असतं, नाहीतर बंद पडलेलं ते उधारी खातं असतं. मानलं तर तुमचं आमचं नातं असतं, नाहीतर बंद पडलेलं ते उधारी खातं असतं. ये ये बैस ये बैस जराशी आठवणींच्या काठी, ये बैस जराशी आठवणींच्या काठी, सैल सोडवू तुझ्या माझ्या मनातल्या गाठी.
ये बैस जराशी आठवणींच्या काठी, सैल सोडवू तुझ्या माझ्या मनातल्या गाठी. रुसव्या फुगव्यांची रिमझिम तुझ्या ओठी, रुसव्या फुगव्यांची रिमझिम तुझ्या ओठी, अल्हड बहाना चुकांची गाठोडी माझ्या पोटी. रुसव्या फुजव्या फुगव्यांची रिमझिम तुझ्या ओठी, अल्हड बहाना बहाने चुकीच्या गाठोड्या माझ्या पोटी. लाख बहाने केले तुला बोलण्यासाठी, लाख बहाने केले तुला बोलण्यासाठी, सहवास लाभ सहवास लाभावा फक्त एक क्षणासाठी. लाख बहाने केले तुला बोलण्यासाठी, सहवास लाभावा फक्त एक क्षणासाठी. सूर्य मावळताना भांडलो दोघे नदीकाठी, सूर्य मावळताना भांडलो दोघे नदीकाठी, पुन्हा कधीच आला नाही शीतल चंद्रमा भविष्यासाठी. शेर पहा, सूर्य मावळताना दोघे भांडलो नदीकाठी, पुन्हा कधीच आला नाही शीतल चंद्रमा भविष्यासाठी. घट्ट मिठी व अलगद ओठ the less प्रीतीसाठी, घट्ट मिठी व अलगद ओठ the less प्रीतीसाठी, तुझा अबोला नजरांना चोरणे चार चौघांसाठी. घट्ट मिठी व अलगद ओठ the less. हे मध्ये मध्ये का येऊ लागतंय?
गणेश.
तो वावाच करतोय, माईक वावाच करतोय. ते मागचे पुष्पगुच्छ घेऊन गेला.
तुम्ही तुम्ही ओठापाशी फार अडकायला म्हणून.
हो
एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. आम्ही जिवंत माणसांसमोर काव्यपाठ करीत आहोत. तुमच्या तुमची दाद खूप आवश्यक आहे, दाद देत राहा.
हो, हे काय म्हणजे हे सगळेच सर तुमच्या सिनियरिटी मध्ये आले.
हम्म.
असं वाटतं की गुडघ्यांचाच त्रास आहे सगळ्यांना. घट्ट मिठी व अलगद ओठ the less प्रीतीसाठी, घट्ट मिठी व अलगद ओठ the less प्रीतीसाठी, तुझा अबोला नजरांना चोरणे का चार चौघांसाठी. चुंबनात पावसाच्या भिजत होतो रात्रंदिवसासाठी, चुंबनात पावसांच्या भिजत होतो चार रात्रंदिवसांसाठी. जळतो हा पाऊस, जाळतो हा पाऊस थेंब थेंबाने, जाळतो मज पाऊस थेंब थेंबाने, श्वास माझे अधुरे तुझ्या श्वासासाठी, श्वास हे माझे अधुरे तुझ्या श्वासासाठी. धन्यवाद.
रात्र होती आंधळी आणि हो.